महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाची ही बातमी आहे. राजधानी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात अर्थात जे एन यूमध्ये सुरक्षा अभ्यासाचं chatrapati shivaji maharaj centre सुरू करण्यात आलंय. विशेष म्हणजे यासाठी मागील वीस वर्षांपासून प्रयत्न सुरू होते आणि महाराष्ट्रासाठी आनंदाचं कारण म्हणजे इतिहास अभ्यासक सदानंद मोरे, पांडुरंग बलकवडे आणि पराग मोडक यांची यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे.
आणि या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारने जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयाबरोबर चर्चा झाल्या आणि त्यातून एक अध्यासन निर्माण झालं पाहिजे, एक केंद्र निर्माण झालं पाहिजे की ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा मराठ्यांचा इतिहास असेल त्याच्यावर सखोल पद्धतीने संशोधन होऊन ते जगासमोर आणणं या ध्येयासाठी तिथे एका महत्त्वाच्या केंद्राची निर्मिती करण्याचा निर्णय झाला. आणि महाराष्ट्र सरकारने त्यासाठी एक मोठी रक्कम, म्हणजे साधारण माझ्या कानावर आलं की दहा कोटी रुपये या कार्यासाठी या विश्वविद्यालयाकडं त्याचं डिपॉझिट ठेवून त्याच्या व्याजातून वगैरे हे सेंटर. आता हे सेंटर कसं असेल ते ह्याचे दोन पद्धतीचे आहे. शिवाजी महाराजांचा आदर्श राज्यकारभारही असेल आणि शिवाजी महाराजांचं संरक्षण धोरण असेल की जे आजच्या आपल्या देशासाठी आवश्यक आहे. आणि अशा अंगाने मग इथं कोर्सेस चालतील, त्याचबरोबर एम ए इतिहासासाठी अभ्यासक्रम असेल, पी एच डीसाठी असेल आणि पोस्ट डॉक्टरेटसाठीही इथं शिवाजी महाराज मराठ्यांच्या इतिहासावर सखोल अभ्यास केला जाईल, डिफेन्सच्या अंगानेही होईल. आणि यासाठी या केंद्राची निर्मिती करणं हे त्यातून निश्चित झालेलं आहे. आणि ते केंद्र कसं, त्याचा अभ्यासक्रम कसा असावा, काय असावं याविषयी आम्हाला ह्या समितीतून तो विषय पुढे न्यायचा आणि त्या केंद्राची स्थापना करायची आहे. आता या दृष्टीने हे आपण काम आमच्याकडे आलेलं आहे. मी भाग्यवान समजतो की मला या महान कार्यामध्ये सहभागी होऊन माझ्याकडून जे काही मी आजपर्यंत इतिहासाचा अभ्यास केला त्याचा उपयोग या कामासाठी होणार असेल आणि ही संधी मला मिळणार असेल तर मी माझं भाग्य समजतो. आणि यामध्ये सदानंद मोरे आहेत, डिफेन्सचे म्हणून कॅप्टन पराग मोडक आहेत, एक एल आर ई म्हणून की जे पूर्वश्रमीचे पुण्याचेच आहेत, एस पी कॉलेजचे तिथून त्यांनी पुढं ते जे एन यूमध्ये गेले, तिथं प्राध्यापक आहेत, तेही की जे मंडळाशी पूर्वी निगडीत होते ते तिथं आहेत आणि जे एन यूमधले काही अभ्यासक मंडळी अशी ही समिती झालेली आहे. आणि मला असं वाटतं की हे केंद्र शिवाजी महाराजांचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी फार मोलाचं कार्य करेल आणि शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे त्याच्यापासून उद्याच्या भारताच्या युवा पिढीला निश्चितच काही नवा आदर्श मिळेल.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
विशेष म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तब्बल एक कोटींचा निधी यासाठी देण्यात आला होता. मात्र त्यावेळी हे अध्यासन केंद्र सुरू होऊ शकलं नव्हतं. गेल्या अनेक वर्षांपासून जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू व्हावं अशी मागणी होती. काही महिन्यांपूर्वी हे सेंटर सुरू करण्याला राज्य शासनानं संमती दिली. या केंद्रासाठी दहा कोटींच्या निधीचीही तरतूद करण्यात आली. उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आला आणि या केंद्रामध्ये नक्की काय शिकवलं जाणार आहे याबाबतची उत्सुकता अनेकांना आहे. तर या सेंटरमध्ये अंतर्गत सुरक्षा, पश्चिम हिंदी महासागरातील मराठा नौदल रणनीती, गनिमी कावा, किल्ल्यांच्या तटबंदी संबंधातील रणनीती आणि मराठा इतिहास या विषयांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये मराठी भाषेतील प्रमाणपत्र, डिप्लोमा अभ्यासक्रम तसंच मराठा साम्राज्याची सैन्य व्यूहरचना आणि किल्ले आणि तटबंदी यामधील पी एच डी करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मागील वीस वर्षांपासून सुरू असणाऱ्या प्रयत्नांना अखेर यश आलंय.
त्यासाठी एक मोठी रक्कम म्हणजे साधारण माझ्या कानावर आलं की दहा कोटी रुपये या कार्यासाठी या विश्वविद्यालयाकडं त्याचं डिपॉझिट ठेवून त्याच्या व्याजातून वगैरे हे सेंटर. आता हे सेंटर कसं असेल ते ह्याचे दोन पद्धतीचे आहे. शिवाजी महाराजांचा आदर्श राज्यकारभारही असेल आणि शिवाजी महाराजांचं संरक्षण धोरण असेल की जे आजच्या आपल्या देशासाठी आवश्यक आहे. आणि अशा अंगाने मग इथं कोर्सेस चालतील, त्याचबरोबर एम ए इतिहासासाठी अभ्यासक्रम असेल, पी एच डीसाठी असेल आणि पोस्ट डॉक्टरेटसाठीही इथं शिवाजी महाराज मराठ्यांच्या इतिहासावर सखोल अभ्यास केला जाईल, डिफेन्सच्या अंगानेही होईल. आणि यासाठी या केंद्राची निर्मिती करणं हे त्यातून निश्चित झालेलं आहे. आणि ते केंद्र कसं, त्याचा अभ्यासक्रम कसा असावा, काय असावं याविषयी आम्हाला ह्या समितीतून तो विषय पुढे न्यायचा आणि त्या केंद्राची स्थापना करायची आहे. आता या दृष्टीने हे आपण काम आमच्याकडे आलेलं आहे. मी भाग्यवान समजतो की मला या महान कार्यामध्ये सहभागी होऊन माझ्याकडून जे काही मी आजपर्यंत इतिहासाचा अभ्यास केला त्याचा उपयोग या कामासाठी होणार असेल आणि ही संधी मला मिळणार असेल तर मी माझं भाग्य समजतो. आणि यामध्ये सदानंद मोरे आहेत, डिफेन्सचे म्हणून कॅप्टन पराग मोडक आहेत, एक एल आर ई म्हणून की जे पूर्वश्रमीचे पुण्याचेच आहेत, एस पी कॉलेजचे, तिथून त्यांनी पुढं ते जे एन यूमध्ये गेले, तिथं प्राध्यापक आहेत, तेही की जे मंडळाशी पूर्वी निगडीत होते ते तिथं आहेत. आणि जे एन यूमधले काही अभ्यासक मंडळी, अशी ही समिती झालेली आहे. आणि मला असं वाटतं की हे केंद्र शिवाजी महाराजांचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी फार मोलाचं कार्य करेल आणि शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे त्याच्यापासून उद्याच्या भारताच्या युवा पिढीला निश्चितच काही नवा आदर्श मिळेल.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.